वादळ विसंबतेचा अडवून भीम गेला. माणूस माणसाला घडवून भीम गेला. चिखलात पेरली माणुसकी उभ्या पण काटे तुळवून भीम गेला.
इस धोखे में मत रहना कि नहीं करेगी। शहबाज भाई, इस धोखे में मत रहना कि नहीं करेगी, तू बस देखते रहना वो सही करेगी. इस धोखे में मत रहना कि वो नहीं करेगी, तू बस देखते रहना वो सही करेगी करेगी. हाँ, तूने जो माँ बाप के साथ किया है मनोज राजा, तेरे साथ तेरी औलाद वही करेगी.
तेरे साथ तेरे वही करेगी।
की भारतीय संविधानाचा चेहरा आहे भीमाचा, भारतीय संविधानात चेहरा आहे भीमाचा, प्रणय माझ्या मनात चेहरा आहे भीमाचा, भीमाचा, बोधी वृक्षाच्या मुळात जणू आहे रमाई, अरे पिंपळाच्या पानात चेहरा आहे भीमाचा. म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे पस्तीस साली येवले मुक्कामी घोषणा करत असताना बाबासाहेब आंबेडकरांनी घोषणा केली की हिंदू धर्मामध्ये जन्माला आलोय, पण हा माझा गुन्हा नाही, पण कदापि मी हिंदू म्हणून मरणार नाही अशी बाबासाहेब आंबेडकर येवले मुक्कामी शपथ घेतात. आणि त्यानंतर बाबासाहेब आंबेडकर चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन ला नागपूरच्या दीक्षाभूमीला या तमाम बहुजन समाजाला बुद्ध आणि बुद्धाचा धम्म देतात, बुद्ध धम्माची दीक्षा देतात. आणि त्यानंतर तेव्हा या निसर्गाला वाचा फुटते की निसर्ग म्हणतोय बाबासाहेब आंबेडकरांनी, बाबा आज मी खरा धन्य झालो की आज तुम्ही इथल्या ह्या मेलेल्या जनतेला, जो मेलेला समाज जिवंत असताना सुद्धा मेलेला जगत होता, मेलेला जीवन जगत होता, त्या समाजाला बाबा तुम्ही आज बुद्धाची अमृत, बुद्धाचं ज्ञान, बुद्धाचे अमृत त्यांना पाजलं आणि त्यांना पुनर्जीवित केलं. म्हणून चहावाल्या भाऊला माझी विनंती आहे की तुम्ही त्याला जहर पाजू नका. एवढं मोठं बुद्धाचं अमृत त्यांना पाजवलं बाबासाहेबांनी, चहा पिऊन स्वतःले शुगर करू नका, म्हणजे अर्ध लक्ष तुमचं चहामध्ये राहील, अर्ध लक्ष माझ्या गाण्यात राहील. चहा पण करून टाकला, चहा पिले काही होणार नाही, एनर्जी येणार नाही. पाणी पाहिजे, ज्याला तहान लागली नाही उठून चालले ना पाणी प्यायले. एवढे ऐदी झाले तुम्ही का जागेवर बसलो, जागेवर पाणी प्या बापा सगळं. दादा पाणीवाले भाऊ, हो पाणी
नालंदा बहुउद्देशीय मंडळाचं एक वैशिष्ट्य आहे, आलेल्या प्रत्येक पाहुण्यांना चहा पाण्याची व्यवस्था ही जागेवर आहे. ते कंटिन्यू असलं पाहिजे तुमच्या कार्यक्रम.
दोस्त है दोस्ती में उभरता है वो वो मुस्लिम दोस्त है दोस्ती में उभरता है, प्रणय मोहब्बत के आईने में संवरता है. हाँ कि भीम के संविधान का कमाल है सारा, मैं आदाब करूं तो वो जय भीम करता है.
मैं आजाद करूं
म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला बुद्ध धम्माची दीक्षा दिली, म्हणून तो दिवस म्हणून आपण हा धम्मचक्र प्रवर्तन दिन साजरा करतोय. म्हणून म्हणतोय, सन छप्पनीला शब्दावर लक्षात ठेवा. सन छप्पनीला सन छप्पनीला सन छप्पनीला उजेडाच वरदान. चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पनला बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला माणसाला आणलं, माणसासारखं सगळं शिकवलं. कारण कि ये हकीकत है, कोई भ्रम नहीं है. ये हकीकत है, कोई भ्रम नहीं है. और प्रसन्नता है, कोई भ्रम नहीं है, नहीं है. तो मनोज राजा मनोज राजा सारी कायनात गवा देगी, अबे बौद्ध धर्म जैसा कोई धर्म नहीं है. सन छप्पनीला सन छप्पनीला उजेडाच वरदान. सन छप्पनीला सन छप्पनीला उजेडाच वरदान. दिल काळोखासी सगळं. सन छप्पनीला उजेडाच वरदान. दिल काळोखासी सगळं. साहेब, भीमरावान भीमरावान दिला चिरंतन. चिरंतन म्हणजे नष्ट न होणारा, कधी न संपणारा. जोपर्यंत हे चंद्र सूर्य आकाशातले चंद्र सूर्य तारे आहे तोपर्यंत हा धर्म नष्ट होऊ शकणार नाही. कारण की चंदनाची सरी तर लाकड करू शकत नाही, वाघाची बरोबरी माकड करू शकत नाही. मनोज राजा जोपर्यंत आकाशामध्ये चंद्र सूर्य तारे आहे तोपर्यंत माझ्या बाबासाहेबांचं कुणी वाकडं करू शकत नाही. सन छप्पनीला उजेडाच वरदान.
सन छप्पनीला उजेडात वरदान, दिलं काळोखास झगडून, दिलं काळोखास झगडून. भीमरावान भीमरावान दिलं चिरंतन, भीमरावान दिला चिरंतन, धम्मचक्राचा हा दिला. सन छप्पनीला सन छप्पनीला उजेडात वरदान, सन छप्पनीला उजेडात वरदान. आज जे आपल्याला हे जीवन भेटलं ना, हे फक्त बाबासाहेबांच्या रमाईच्या त्यागामुळे. आज जे आपण इतके चांगले कपडे लत्ता सोनं नाणं घालतोय बाबासाहेबांच्या पुण्यमुळे. पण कधी कधी असं वाटतं की आपण बाबासाहेबांचं ज्ञान थोडंफार आपल्या लोकांमध्ये आलेलं आहे, परिपूर्ण पक्वे झालेलं नाही. कारण इतके मेल्यासारखं जीवन होतं ना, हे स्वाभिमानाचं जीवन बाबासाहेबांनी आपल्याला दिलं. आणि एक एक रुपयाच्या इंजेक्शनासाठी बाबासाहेबांची लेकरं मेली तरी बाबासाहेबांना खंत वाटली नाही. म्हणून पुढचं जर भविष्य आपल्याला जगायचं असेल तर हे स्वाभिमानी जीवन बाबासाहेबांच्या चळवळीमध्ये आपण जगलं पाहिजे. लेकरांनी याच्या त्याच्यामध्ये टाइमपास केल्यापेक्षा बाबासाहेबांच्या चळवळीकडे जास्त लक्ष दिलं पाहिजे. कारण सन छप्पनीला उजेडात वरदान, दिलं काळोखास झगडून. अरे भीमरावान भीमरावान दिलं चिरंतन, धम्मचक्राचा हा दिला. भीमरावान दिला चिरंतन, धम्मचक्राचा हा दिला. कारण मानवतेचे खरे भविष्य, मानवतेचे खरे भविष्य वर्तवले भीमरावान. बाबासाहेब आंबेडकर मी आपल्या समाजाची दशा बघून बाबासाहेब आंबेडकरांना झोप लागायची नाही. बाबासाहेब चोवीस घंट्यामधून अठरा अठरा तास अभ्यास करायचे. कशासाठी? स्वतःसाठी, आपल्या पत्नीसाठी, आपल्या मुलांसाठी नाही. कारण की या समाजावर अशी गुलामगिरी थोपलेली होती. सोहार मायबाप जिवंत असून सुद्धा आपला आपल्या अन्याय अत्याचार होत होता. कारण ते ते माणसाला माणुसकीचा दर्जा वाटत आहे. माणसाला माणुसकीचा दर्जा वाटत आहे. उपचारासवे भविष्याच्या गरजा वाटत आहे. ते मनोज राजा मनोज राजा मुरगाळलेली माणसं चेतवण्यासाठी अबे दीक्षाभूमी क्रांतीची ऊर्जा वाटत आहे. ही मुरगाळलेली माणसं चेतवण्यासाठी दीक्षाभूमी क्रांतीची ऊर्जा वाटत आहे. बाबासाहेब आंबेडकरांची मुलगी इंदू नावाची मुलगी मरण पावली तरी बाबासाहेबांना खंत वाटली नाही. कारण की तिच्या परीना कोणी ती लाखात एक होती. तिच्या परीना कोणी ती लाखात एक होती. वैश्विक क्रांतीची ती शब्दफेक होती होती. की मनोज राजा सत्य सांगतो इंदूच्या नंतर दीक्षाभूमी भीमाची लाडकी लेक होती. मानवतेचे खरे भविष्य. तुम्हाला दोन हात दिले, ते दोन हात तुम्हाला असे करण्यासाठी मोबाईल मध्ये बोट टाकण्यासाठी नाही दिले. कार्यक्रमात बसल्यानंतर उत्साह वाटला पाहिजे, नाहीतर काय घेणं नाही आम्हाला, पैसे घेतले निघालो घरी. कारण हेच मोठं दुःख वाटते समाजाचं. मानवतेचे कलाकार गाणं म्हणत नाही, कलाकारांना बोलून गाणं म्हणून घेतलं पाहिजे. कामाचा दररोजच कार्यक्रम आहे, आज इथं आहे, उद्या तिथं आहे, परवा तिथं आहे. पण सशक्त राहा, सशक्त झाले पाहिजे, तुमची मेंदू वॉच झाले पाहिजे. कारण मानवतेचे खरे भविष्य वर्तवले भीमरावाने. अरिष्टाला काळोखाच्या, अरिष्टाला काळोखाच्या वर्तवले भीमरावाने. आणि स्वाभिमानाचं जीवन बहुजनतेला बहुजनतेला सन्मानाचं चिन्ह.
या बहुजनतेला, या बहुजनतेला सन्मानाचं दिलं. तसं नाही भेटलं. खूप बाबासाहेबांना कष्ट उपसावे लागले. बाबासाहेबांनी इतक्या बिमाऱ्या झाल्या होत्या, शुगर, बीपी, पण तरी बाबासाहेबांना कधी स्वतःच्या शरीराकडे लक्ष दिलं नाही. कारण बहुजनतेला हे सन्मानाचं चिन्ह दिलं काळोखासी झगडून भीमरावानं. जनतेला सन्मानाचं चिन्ह दिलं काळोखासी झगडून. आजची परिस्थिती अशी की काही लोक म्हणतात या भारतात बुद्धाचा जन्मच झाला नाही. बरेचसे लोक असे म्हणतात की ह्या बुद्धाचा देशच नाही. अबे, या बुद्धाचा देश नाही, तिथे एव्हिडन्स आहे. भारतातल्या कुठल्याही जागेला तुम्ही खोदलं का त्याच्या खाली, जमिनीच्या खाली बुद्धाचीच मूर्ती निघते, बुद्धाची. आता नागपूरला हल्ली आठ पंधरा दिवस अगोदर नळाची पाईप पाईपलाईन खोदकाम चालू असताना त्याच्या खालून बुद्धाची मूर्ती निघाली. बुद्धाची मूर्ती निघाली, यायने त्या मूर्तीने देवी म्हणून टाकलं. तिथे यायने त्याचं काम चालू करून टाकलं. चालू बिझनेस चालू झाला. अबे, पण ते बुद्धाची मूर्ती होय ना, ते सत्य तर आहे. ते बुद्धाची मूर्ती होती, त्या बुद्धाच्या मूर्तीने यायने देवी करून टाकलं. तिथं पैसे टाकले, तिथं आलाही म्हणून एक एवढा झाला. त्याच्या आधी घंटी होती. काय बरं, काय म्हणते आपल्याला समजत नाही आमच्या बहुजन समाज.
गेंडा स्वामी.
म्हणून बहुजन समाजाच्या लोकांना माझी विनंती आहे की भावांनो, ह्या अंधश्रद्धेच्या मागे लागू नका. कारण
ललित.
ललिता,
ललिता.
हम कुछ धीमे बना देंगे.
आओ गेंडा स्वामी.
हम कुछ धीमे बना देंगे. सबका साथ, सबका विकास भव्य बना देंगे, बना देंगे. लेकिन मनोज राजा, इनके झांसे में मत आना, क्योंकि ये तेरा अंगूठा काट कर तुझे एकलव्य बना देंगे. तुझे ये तेरा अंगूठा काट कर एकलव्य बना देंगे. शरद भाऊ, ते कि करोड़ों लोग आते हैं दीक्षा भूमि की ओर. ये चार लाइन अपने दामन में लीजिए बाबू, नंतर ही वाटले तरी लोग आते हैं दीक्षा भूमि की ओर और प्रणय लफ्ज समझाते हैं दीक्षा भूमि की और कि नागपुर के सरजमीन में आके तो देख, हमें रास्ते खुद लेके जाते हैं दीक्षा भूमि की ओर.
या बहुजनतेला बहुजनतेला सन्मानाचं दिलं, बहुजनतेला सन्मानाचं दिलं, दिलं दिलं काळोखाशी झगडून. बहुजनतेला सन्मानाचं दिलं, हे सन्मानाचं दिलं, दिलं काळोखाशी झगडून. भीमरावान भीमरावान दिलं चिरंतन धम्मचक्राचा. भीमरावानं दिलं चिरंतन धम्मचक्राचा हाती. माती मोल केली इथली, माती मोल. त्यावेळेस बाबासाहेबांनी घोषणा केली रे की हिंदू धर्मात जन्माला आलो बे हा माझा गुन्हा नाही. पण बाबासाहेबांनी चौदा ऑक्टोबरची दीक्षाभूमी, त्या दीक्षाभूमीला तमाम लोकांना बुद्ध धर्माची दीक्षा दिली. ज्यावेळी घोषणा केली त्यावेळी अनेक जाती धर्माचे लोक बाबासाहेबांना म्हणतात, बाबासाहेब आमच्या धर्मात या, आम्ही तुम्हाला इतके रुपये देऊ, इतक्या सोन्याच्या तराजूमध्ये तुम्हाला तोडून टाकू. पण बाबासाहेबांना नाही, कारण की बाबासाहेबांना माहित होतं की जर मी अदरवाईज कुठल्या धर्मामध्ये गेलो तर तशीच माझ्या समाजावर तीच गुलामीची परिस्थिती राहील. म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी याच देशातला, या देशामध्ये जन्मास आलेले बुद्ध सिद्धार्थ या भगवान बुद्धाचा धर्म पुनर्जीवित बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. काही लोक म्हणतात हिंदू राष्ट्र बनाना है, कसा बनेल भावा कि ना हमारा श्याम ना हमारा वो है, ना हमारा श्याम ना हमारा वो है, धर्म के झगड़ों में हमारा क्या काम है. अबे ऐ बेईमानो, ऐ बेईमानो, अगर ये तुम्हारा हिंदुस्तान है तो इसी हिंदुस्तान का सात बारा सम्राट अशोक के नाम है.
इसी भारत का सात बारा सम्राट अशोक नाम है. ये हरगिज नहीं होगा, ये हरगिज नहीं होगा कि बाबा साहब के बच्चे अभी भी जिंदा है. क्यों? मानवतेचे खरे भविष्य, मानवतेचे खरे भविष्य वर्तवले भीमरावाने. माती मोल केली इथली, माती मोल, माती मोल केली इथली भीमातली भीमाने. आणि शक्यताची नवी प्रभाही, शक्यताची नवी प्रभाही जन्मा घातली भीमाने. नव्या युगाचा, नव्या युगाचा नवा अनुसंधान, नव्या युगाचा नवा अनुसंधान, हे दिलं काळोखासी सगळं भीमरावान. तुम्ही आजचा दिवस कशामुळे साजरा करता? कशामुळे, कशासाठी साजरा करता? वाईट कपडे, शुभ्र वस्त्र घातले म्हणून चालणार नाही. कारण की आपल्या समाजातल्या प्रत्येक स्त्रींनी, प्रत्येक माणसांनी दररोज बुद्ध विहारामध्ये गेलो पाहिजे. कारण की विहार असं ठिकाण आहे की तिथून ज्ञानाची प्राप्ती होते, सायन्स मिळते, विज्ञान मिळते. जात असताना तुम्ही किती लोक जातात? हात वरती करा. दररोज काही वांधा नाही. दररोज जरी जाणं झालं नाही तुमचं, पण एक दिवस तरी गेलं पाहिजे, रविवारी तरी गेलं पाहिजे. काल खायला नव्हतं, आज खाणं होत नाही. काल खायला नव्हतं, आज खाणं होत नाही. काल लिहायला नव्हतं, आज लिहिणं होत नाही. आमच्याजवळ पैसा आला म्हणून आम्ही इतके माजलो की आमचं दररोज बुद्ध विहारामध्ये वंदनेला जाणं होत. अशी परिस्थिती आपली झाली आहे. म्हणून म्हणतोय माझ्या तरुण भावांना, माझ्या माझ्या बहिणींना, जे माझ्या इच्छा मुली आहेत, जे माझ्या इच्छी मुलं आहेत, माझ्या भावांना माझी विनंती आहे की भावांनो, इंस्टाग्राम, फेसबुक याच्या मागे जास्त टाइमपास करू नका. बाबासाहेबांची पुस्तकं वाचा. वाचल्यानंतर तुमचं हे हे स्ट्रॉंग झाल्याशिवाय राहणार नाही, वाघासारखी तुम्ही टकरल्याशिवाय राहणार नाही. कारण की बाबासाहेबांनी शिक्षणाला खूप महत्व दिलेलं आहे. बाबासाहेब म्हणतात शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो त्याला प्राशन करत तो वाघासारखा गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. उगीच काही आम्हाला तसेच लोक मला होते काय, काही ना काही अशी आहे फेसबुक मध्ये म्हणून मला होतात ना.
म्हणून म्हणून की नव्या युगात युगात नव अनुसंधान दिलं काळोखास झगडून भीमरावान, अरे भीमरावान दिला चिरंतन धम्मचक्राचा हा दिला चिरंतन. गीताचा स्वर है मनोज राजा गोस्वामी जी का. वो धागड़ धींगा वाले गाने लोग आप लोग हरगिज सुनेंगे, लेकिन ये जो है ये आप लोगों को सुनने को नहीं मिलेगा, क्योंकि काका यहाँ कांटों पे चलकर आगे बढ़ना पड़ता है. क्या कहने, यहाँ कांटों पे चलकर आगे बढ़ना पड़ता है और बदनामी आग में चलना पड़ता है, पड़ता है. कि मनोज राजा, मनोज राजा बाबा साहब बताना आसान नहीं, यहाँ गैरों से ज्यादा अपनों से लड़ना पड़ता है. म्हणून जीवन नाही उजेडाचा, जीवन नाही उजेडाचा, उजळ्या जीवनी फिरणारा. सुगंधाचा चंद्र जेव्हा, दीक्षाभूमीवर झिमला. मनोज राजा, मनोज राजा, मनोज राजा, मनोज राजा हे आनंदाचा दिन. मनोज राजा आनंदाचा दिन, दिल काळोखास झगडून भीमरावान, भीमरावान, भीमरावान दिला चिरंतन धम्मचक्राचा हा दिला.
सन छप्पनीला सन छप्पनीला आहा, कि कभी सपनों के आकाश में पड़े नहीं होते.
क्या कहने उस्ताद.
परमिशन तो टेंशन नहीं ना? बोर होता है क्या तुम्हारे? आगोश में पड़े नहीं होते और कभी अरमान निजी स्वार्थ से जुड़े नहीं होते. नहीं होते. तो जो करते हैं ईमानदारी से कर्तव्य का निभाही, मनोज राजा, वो लोग चाहकर भी बूढ़े नहीं होते. मनोज राजा, वो लोग चाहकर भी कभी बूढ़े नहीं होते, क्योंकि तो इंसान को शैतान बनाना चाहता है.
नहीं होते. कोण आहे, कोण आहे तो?
इंसान को शैतान बनाना चाहता है और हम आदिवासियों को मेहमान बनाना चाहता है, चाहता है. वो जातिवादी पर्चा निकालने वाला सागर अबे इस भारत को हिंदुस्तान बनाना चाहता है. दिला काळोखास झगडून भीमरावान दिला धम्मचक्राचा.